राम राम मंडळी, आज ajitdada kesari पर्व 2 चा जबरदस्त bailgada शर्यतीचा थरार आपल्या सगळ्याला अनुभवत आला मित्रांनो. आणि गटाला असेल, सेमीला असेल, फायनल असेल, एक से बढकर एक लढती बघायला मिळाली आपल्याला मित्रांनो. आणि खरं तर फायनल बद्दल काय बोलू, काय बोलू फायनल बद्दल, लेका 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 तुम्हाला सांगतो, असा घासून आणि ठासून फायनल झाला ना, लढत होती डोळ्याचं पारणं फेडणारी bakasur विरुद्ध sarja. काय लढत झाली हो, अक्षरशः सांगतो की कोई किसी से कम नाही असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही मित्रांनो. या लढतीचा निकाल, निकाल आणि निकाल. bakasur आणि sarja या दोन्ही गाड्यांना सामना निकाल दिला. प्रथम क्रमांकाचे मानकरी babya आणि sarja, जे मागच्या मैदानामध्ये पण, याच मैदानामध्ये पण पहिल्या क्रमांकाचे मानकरी होते आणि खटावच्या मैदानामध्ये पण पहिल्या क्रमांकाचे मानकरी होते. ती जोडी पुन्हा एकदा पळाली आणि तेवढ्याच ताकदीनं पळाली. आणि सेम प्रथम क्रमांकाचे मानकरी bakasur आणि sarja, गोडचा sarja, ही पण गाडी जबरदस्त पळाली. तुम्हाला सांगतो, जेव्हा फायनलचा झेंडा पडला, bakasur आणि सर्जाची जी गोडचा सर्जाची गाडी होती अगदी सुसाट सुटलेली. निम्म्यापर्यंत आले तर असं वाटत होतं की 101% बकासूरच एक नंबर करणार, पण निम्म्यापासून पुढं sarja आणि बाब्यानं ज्या प्रकारे ताकद लावली आणि जेव्हा विठ्ठल नानांचे थाप दोन्ही बैलावर पडले की नाही, लेका, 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 तुम्हाला सांगतो sarja आणि बाब्याचं स्पीड जे लागलं होतं ना, अगदी तुसाचा पण फरक नव्हता, म्हणजे एकदम बारीक सुद्धा फरक नव्हता. दोन्ही गाड्या अशा समान उतरल्या निकाल रेषेवर. काय बोलू, म्हणजे आगाव काटा लागला की आता निकाल काय लागतो. आणि खरंच अखिल भारतीय bailgada संघटनेचं करावं इतकं कौतुक कमी आहे हो. म्हणजे त्यांनी सगळ्या बाजूने निकाल बघून जो निकाल दिला ना, एक नंबर निकाल दिला. bakasur आणि गोडचा sarja आणि babya आणि sarja या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देत दोन्ही गाड्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. दोन्ही गाड्या प्रथम क्रमांकाच्या मानकरी सोबत ढालीच्या पण मानकरी ठरल्या. खरंच त्यांचं मनापासून अभिनंदन. म्हणजे मागच्या वर्षी जेव्हा या ajitdada केसरीचं पर्व एक झालं तिथं सुद्धा babya आणि सर्जानं आपलं वर्चस्व दाखवलं होतं. आज पुन्हा babya आणि sarja गाडी गुलालात राहिलेली, एक नंबरमध्ये राहिली. त्यांचं मनापासून अभिनंदन. आज खरंच सर तुम्ही हवे होता असं वाटतं, मनापासून एक उद्गार निघतात. खरंच आज सर्जाचं करावं इतकं कौतुक कमी आहे, बाब्याचं तर कौतुक नक्कीच. खूप दिवसाच्या गॅप नंतर लगातार 2 मैदान एक नंबर करतोय, खरंच कौतुक करावं इतकं कमी आहे. तेवढंच कौतुक नवम हिंद केसरी bakasur आणि sarja, गोडचा sarja या जोडीचं सुद्धा. कारण खूप दिवसापासून bakasur गुलाल तर राहत होता, पण एक नंबरचा मानकरी होत नव्हता. पण आज अगदी घासून ठासून लढत देत आज bakasur सुद्धा तेवढ्याच ताकदीनं प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. त्यामुळे बकासूरचा आणि सर्जाचं सुद्धा मनापासून अभिनंदन. जबरदस्त गाडी पळाली. त्याबरोबर जेवढ्या पण गाड्या गुलालात राहिल्या, मग पिस्टन 2211 असेल, हरण्याची गाडी असेल, गजा 4x4 आणि राजाची गाडी असेल, पुष्पा आणि पेड्याची गाडी असेल, त्यानंतर लक्ष आणि चिक्याची गाडी असेल आणि सरदार आणि कबाली 4x4ची गाडी असेल, जबरदस्त गाड्या त्याही पळाल्या. पण फायनलला sarja आणि bakasur या दोन्ही गाड्या अगदी सुट्ट्या घेऊन चाललेल्या, म्हणजे बाकी गाड्या एका लाईन होत्या, पण ह्या दोन गाड्यामध्येच लढत झाली खऱ्या अर्थानं फायनलच्या एक नंबरची. जबरदस्त डोळ्याचं पारणं फिटलं आज खऱ्या अर्थानं. आणि कोई किसी से कम नाही हे वाक्य सारखं मनात यायला लागले. म्हणजे जेवढं प्रेम आपण हिंद केसरी सर्जावर करतो तेवढंच प्रेम आपण हिंद केसरी बकासूरवर पण करतो. आणि आज ते दोघांनीही सिद्ध केले की आम्ही दोघेही तेवढ्याच ताकदीने उतरू शकतो मैदानामध्ये. त्यासोबतच मित्रांनो जेवढेही गट झाले ताकदीनं बैलगाडी मालक चालक आलेले त्यांनी सहभाग दाखवला, मनापासून त्यांचं अभिनंदन. तेवढंच अभिनंदन करू वाटतं सेमीमध्ये जेवढ्या गाड्या पात्र झाल्या आणि त्यांनी लढत दिली. खरं तर sarja आणि बाब्याच्या सेमीमध्ये आपल्या बिंजोडचा बेताज बादशाह mathur ची पण गाडी होती आणि mathur सोबत शिट्टी होती, जबरदस्त ती पण गाडी पळाली. पण दोन्ही गाड्याबद्दल काय बोलू, दोन्ही गाड्या एक समानच म्हणजे चाललेल्या, पण शेवटच्या टप्प्यामध्ये sarja आणि babya चं स्पीड जरासं जास्त लागलं आणि ती गाडी पात्र झाली. पण हरकत नाही मित्रांनो, mathur म्हणजे मोठा भाऊ आहे sarja चा आणि तो जरी फायनलला पात्र झाला नसेल तर आनंद त्यांना पण तेवढाच झालेला आहे sarja आणि babya ची गाडी फायनलला पात्र झाल्यानंतर. त्यासोबतच मित्रांनो bakasur च्या सीमीबद्दल बोलायचं झालं तर त्यामध्ये पण टॉप से टॉप बडकर गाड्या होत्या, म्हणजे कॉकटेलची गाडी असेल, सिकंदरची गाडी असेल, अशा सगळ्या टॉपच्या गाड्या असताना सुद्धा त्या गाडीमधनं bakasur आणि sarja नं एकदम जबरदस्त परफॉर्मन्स करत सुट्टा निकाल घेत फायनलसाठी पात्रता मिळवली होती. जेवढ्याही गाड्या गुलालात राहिल्या त्यांचंही अभिनंदन. जेवढ्याही गाड्या ह्या सहभागी झाल्या, 500च्या आसपास गाड्या सहभागी झाल्या, त्या सगळ्या गाड्यांचे मनापासून अभिनंदन आणि पुन्हा एकदा कौतुक करावं असं वाटतं अखिल भारतीय bailgada संघटना आयोजक कमिटी होती त्या सगळ्यांचं. कारण सातव्या सेमीत सुद्धा जो निकाल दिला त्यांनी की दोन्ही गाड्यांना बघून की व्यवस्थित तो निकाल देऊन सामना देऊन तो गाडी फायनलला दोन्ही गाड्या पळवल्या गेल्या. आणि त्यानंतर ही जो आता फायनलचा जो निकाल होता ज्यामध्ये दोन्ही गाड्या खरं तर समान उतरलेल्या, कोणाबद्दलही अन्याय होऊ नये या प्रकारे निर्णय ते दोन्ही बाजूने निर्णय करून, कारण कितीही वेळा बघा, 10 वेळा पण व्हिडिओ बघा, दोन्ही गाड्या समानच उतरल्या असं स्पष्ट दिसते. त्यामुळं हरकत नाही मित्रांनो, आनंद सगळा आपल्याला तोच आहे की bakasur आणि sarja दोन्ही पण चांगल्या पद्धतीने प्रथम क्रमाचे मानकरी ठरले. हरकत नाही मित्रांनो, बोलूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.